नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यात विदर्भात खास करून वणी यवतमाळ क्षेत्रात घुगऱ्यांचा नैवेद्य केला जातो. घुगऱ्या म्हणजे पाच प्रकारचे कडधान्य मिळून केलेला पदार्थ. तर त्याशिवाय इथला गुढीपाडवा पूर्ण मानला जात नाही. तर काय असतात घुगऱ्या, त्या कशा बनतात हे आपण लवकरच पाहायला जाणार आहोत. व मलाही घुगऱ्या खाण्याचं एका जागून आमंत्रण आलेलं आहे, तर चला आपण तिथे चलूया व घुगऱ्यांचा आस्वाद घेऊया. सोबतच कच्च्या कैऱ्यांचा जी चटणी असते कच्च्या कैऱ्यांची, ती सुद्धा घुगऱ्यांसोबत वाढली जाते. आम्ही आलेलो गुरुभाऊ गज्जलवार यांच्या घरी, ज्यांनी आम्हाला घुगऱ्या खाण्याचं निमंत्रण दिलेलं आहे. व चुलीवर या घुगऱ्या बनतील आणि त्या कशा बनतात व त्याचं आरोग्यविषयक महत्व काय आणि या परिसरात घुगऱ्यांचं महत्व काय हे आता आपण हळूहळू जाणून घेऊ. तर मित्रांनो, हा आहे गुरुभाऊ गज्जलवार यांचा परिवार. घरी आई आहे, त्यांना दोन मुलं आहेत. घर त्यांचं भलेही लहान असेल पण मन खूप मोठं आहे. आज त्यांनी आम्हाला घुगऱ्या खाण्यासाठी आमंत्रित केलं आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर आता घुगऱ्यांची तयारी सुरू झालेली आहे. आता चूल पेटवली झालं, चुल्यावरच आपण घुगऱ्या बनवू व त्या कशा बनतात ते पाहू. मित्रांनो, चुलीवर केलेल्या स्वयंपाकाची चव वेगळीच असते. घुगऱ्या या पाण्यामध्ये उकडल्या जातील, त्यासाठी सोनू त्यांनी पाणी टाकलं आहे. पाण्यामध्ये मीठ टाकलं जात आहे. तर मित्रांनो, ही आहेत ती कडधान्य ज्याला घुगऱ्या म्हणतात. रात्रभर भिजून ठेवलेली आहेत. यामध्ये आहेत तुरीचे दाणे, चना, ज्वारी, शेंगदाणा, बरबटी आणि पाच ते सहा प्रकारचे यामध्ये धान्य असतात. सो ही जी धान्य असतात आरोग्यासाठी खूप छान असतात. डॉक्टर म्हणतात की तुम्ही मिलेट्स खा. मिलेट्स म्हणजे या प्रकारचे जाड धान्य, कडधान्य, हिंदीमध्ये ज्याला आपण मोठा अनाज म्हणतो. तर आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी सोय करून ठेवलेली आहे की तुम्ही सणाचा आनंदही साजरा करा, सोबत आपल्या प्रकृतीची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या. या परिसरात होतात, या परिसरात यांचं उत्पादन घेतलं जातं व आरोग्यासाठी खूप चांगले असतात, पोषक असतात. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, विटॅमिन्स असतात, मिनरल असतात, कार्बोहायड्रेट्स असतात. म्हणजे तयारी पूर्ण झालेली आहे. पाण्याला आता उकळी आलेली आहे व उकळल्या उकळी झाल्यानंतर ती पूर्ण कडधान्य यामध्ये टाकले जाते, ज्याला आम्ही घुगऱ्या म्हणतो. सोनू, तर यामध्ये कुठकुठले धान्य आहेत, काय काय यामध्ये?
ही चणे आहे आणि गहू आहे, वालकटी आहे, आणखी ज्वारी आहे, वटाणा आहे. पाच सहा पदार्थ राहते याच्यात.
गुढीपाडव्याला तुमच्याकडे बनते काही?
हो हो, दर गुढीपाडव्याला.
आणि सोबत याच्या काय राहते?
आंब्याची चटणी.
आंब्याची चटणी.
हो.
चला
आता टाकते.
आता याला बनायला किती वेळ लागेल?
याला लागते एक अर्धी तास लागते.
अच्छा, म्हणजे एका तास उकळत राहील आता पाण्यामध्ये,
हा हा उकडत राहते, कारण की खूप हे राहते ना, हार्ड राहते ना, हा कडक राहते ना त्याच्या.
कडक असतं ते पाण्यामध्ये उकळून ठेवावं लागेल, त्यामुळे जास्त पाणी घातलं नाही.
हा पाणी हो.
आणि याला फोडणी घालतात का अशाच घालतात त्याला?
नाही नाही असं हो.
अशाच घालतात.
मीठ टाकून आहे, मिठासोबत आंब्याची चटणी आणि ते नाही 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 कच्चीच मिरची टाकून.
आंब्याची चटणी फोडणी घालता याच्यामध्ये? कच्चीच. अच्छा, हिरवी मिरची आणि आंब्याची चटणी.
हा हिरवी मिरची वाटून सण्या आणि आंबे झाकण लावते, तर याला एखादी तास लागेल.
हा, आणि चुलीवर बनल्यामुळे याची चव चांगली राहते.
हा
याला तुम्ही नेहमी चुलीवरच बनवता,
हो, चुलीवरच बनवते नेहमी.
गॅस वापरत नाही यासाठी ना?
नाही नाही.
ते लहान मुले आवडीने खातात का इकडे?
हो खातात ना, खाते.
खातात ना, त्यामुळे तब्येत नेहमी स्ट्रॉंग राहते ना.
हा आता हे खेडेगावात खूप बनते.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो, जोपर्यंत आमच्या घुगऱ्या बनतायत तोपर्यंत आता सोनूताई आंब्याच्या चटणीची तयारी करतायत. कच्चे आंबे आहेत, कैऱ्या आहेत कच्च्या, आणि सोबतीला आहेत या लाल भडक मिरची, लसण आणि मीठ.
मिरची, लसण.
तर जेव्हा घुगऱ्या बनतील तेव्हा घुगऱ्यांचा नैवेद्य दाखवून या चटणीसोबत त्या घुगऱ्या खाल्ल्या जातात.
हो दे, थांब थांब.
आता बा मुलांनाही आंबा खायचा आहे, आंबा दिसल्याबरोबर मुलांनाही राहवलं नाही, त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. मा-, माझ्याच तोंडाला पाणी सुटत आहे, हे तर लहान मुलं आहेत.
थांबताय का? हा, थांब.
घे घे घे. संत जगन्नाथ बाबा यांच्या प्रत्येक आश्रमात घुगऱ्या बनतात, घुगऱ्यांचा प्रसाद बनतो, घुगऱ्यांचा नैवेद्य जगन्नाथ बाबांना दाखवला जातो. त्यामुळं घुगऱ्यांचं महत्व या परिसरात खूप आहे. संत जगन्नाथ बाबांना घुगऱ्या खूप प्रिय होत्या व नेहमी ते घुगऱ्या खात, सोबत काळा चहा असत. जगन्नाथ बाबांचा असा विचार होता की आपल्या परिसरातील जे धान्य आहे ते धान्य लोकांनी उकडवून खावं, जेणेकरून त्यांच्या आरोग्यविषयक समस्या दूर होतील.
जाऊ हे नाही मग दे, थांब काढलं.
आणि आता डॉक्टर सुद्धा म्हणतात की अशा प्रकारचे धान्य उकडून खाल्ल्याने तुमच्या शरीरातील जी झीज आहे, जी कमतरता आहे ती पूर्ण होते व तुमच्या शरीरालाही खूप पोषक असतात, पोषक शरीराला खूप चांगलं असतात ते.
थांबणार रे.
त्यामुळे जगन्नाथ बाबांचा जो विचार होता तो घुगऱ्यांच्या माध्यमातून समोर आला. त्यांनी आपल्या भक्तांच्या आरोग्याची काळजी घेतली व घुगऱ्या इथे दर सोळा तारखेला त्यांच्या मठात प्रसाद म्हणून वाटल्या जातात, जी लोक श्रद्धेने ग्रहण करतात.
चल जा लवकर.
प्रसादही असतो आणि आरोग्यही असते. आता आंब्याचे काप झालेले आहेत, त्यानंतर त्यामध्ये येतात लाल मिर्च, सोबत आहेत लसूण आणि काय ही झणझणीत चटणी बनेल याची तुम्ही कल्पना करू शकता.
आणि सोबत घुगऱ्या, तर खाण्याचा आनंद किती वाढेल. माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटतंय. आता असं वाटतंय की लवकरात लवकर घुगऱ्या बनाव्या आणि त्या चटणीसोबत खाव्या.
याच्यात आहे आंबे आहे, मिरची, लसण आणि मीठ. ही सिलबट्ट्यामध्ये वाटली तर छान वाटते, चव छान येते चटणीची. आम्ही हमेशा इथंच वाटते. आता वाटण करते.
ज्या तुम्ही चटण्या घरी बनवता त्या सिलबट्ट्यावरच बनवता?
हो, सिलबट्ट्यावर.
सध्या मिक्सरचा जमाना आहे, तुम्ही सिलबट्ट्यावरच काम करता का?
त्याची याची चव वेगळी येते, छान वाटते थोडं. आणि मिक्सर मध्ये खूप नाही का बारीक होऊन जाईल ही, आणि ही थोडं नाही का चव लाईक बरं आहे, सर्व मिक्स होते.
मित्रांनो, इतका चांगला सुगंध होता या चटणीचा की तुम्हाला सांगू शकत नाही. लाल भडक मिरची सोबत लसूण, आंबा, मीठ, एकदम साधे पदार्थ आहेत, जास्त काही मसाले यामध्ये नाही, पण इतका चांगला सुगंध दरवळतो सगळीकडे. तिकडे चुलीवर आमच्या घुगऱ्या बनतायत, चांगल्या उकडत आहेत आणि इकडे सोनूताई आमच्यासाठी एक जोरदार झणझणीत चमचमीत अशी चटणी बनवत आहे. आणि घुगऱ्या खाण्याचा खरा आनंद असतो तो या जवस तेलासोबत. जोपर्यंत घुगऱ्यांमध्ये जवस तेल येत नाही तोपर्यंत त्याचा स्वाद वाढत नाही, त्याची चव वाढत नाही. पूर्णपणे तयार झालेली आहे. मिक्सर वापरलं असतं तर पूर्णपणे ही बारीक झाली असते, पण सिलबट्टामुळे हिची चव आणि हिचा जो टेक्स्चर आहे तो एकदम जबरदस्त आलेला आहे. आजीबाई आम्हाला घुगऱ्यामध्ये मदत करत आहेत.
नमस्कार
ते चूल विझणार नाही याची काळजी घेत आहे व चुलामध्ये लाकडे आणून टाकत आहे.
सर.
नको चम्मचमध्ये आता तुम्ही. बस. तर मित्रांनो, आता पूर्णपणे तयार आहे आमच्या घुगऱ्या. सोबत आहे लसण आणि आंब्याची चटणी, सोबत लाल मिरची आणि मीठ. आता लवकरच प्लेटमध्ये जाणार आहे आणि याला पाहूनच आमच्या तोंडाला पाणी सुटलं आहे आता. मित्रांनो, आता आमची मेजवानी तयार आहे. गरमागरम घुगऱ्या सोबत लसण आणि आंब्याची चटणी. माझ्यासोबत आहे गुरुभाऊ. सोनूताईंनी आज छान छान घुगऱ्या बनवल्या आमच्यासाठी. सोबत त्यांनी दगडावर आपली ती चटणीही वाटली आहे. तर आता सुरुवात करूया आपण लवकरात लवकर, तोंडाला पाणी सुटतंय. तर मित्रांनो, घुगऱ्या आणि चटणीची मजा येते जवस तेलासोबत. सोनूताईने गरम केलेलं जवस तेल आम्हाला आणून दिलं आहे. आता हे घुगऱ्या टाकून खातात. या गुरुभाऊ तुम्ही घ्या.
जवस तेलाने याचा स्वाद वाढतो, याची चव वाढते असं लोक म्हणतात. आता मी सुद्धा खाऊन बघतो की कसं वाटते जवस तेल या घुगऱ्यामध्ये टाकून. मी हे जे तेल वापरलं आहे ते आहे प्रियल लाकडी तेल घाण्याचं जवस तेल, जे शुद्ध पद्धतीनं लाकडी घाण्यावर बनवलं जातं आणि यामुळे या घुगऱ्यांची चव खूप वाढली आहे.
तर आपण सुरू.
सुरुवात करतोय आम्ही. खरंच अद्वितीय असा स्वाद आहे. जास्त पदार्थ यामध्ये नाही. चटणी आणि हे उकडलेले कडधान्य ज्याला आम्ही घुगऱ्या म्हणतो, जगन्नाथ बाबाचा प्रसाद आम्ही घेतो आणि अत्यंत सात्विक असं वाटत आहे. सात्विक मी म्हणजे चटणी लसणाची आहे, पण जे खायला एकदम छान वाटत आहे. जी गुढीपाडवाची जी चव असते ती अप्रतिम आहे. आणि गुढीपाडवा कसा साजरा केला जातो यात मला आज कळलं आहे. चांगलं नैसर्गिक वातावरण आहे, वर झाड आहे, छोटंसं घर आहे, पण यांची मन खूप मोठी आहे. त्यांनी मला घुगऱ्या खाण्यासाठी आमंत्रित केलं आणि खूपच छान ही घुगरी बनलेली आहे. तर सोनूताई, गुरुभाऊ, तुमचे खूप खूप आभार. हे इतकं आरोग्यदायी खाण्यासाठी मला बोलवलेलं आहे. अतिशय अप्रतिम असा स्वाद असतो. यांनी प्रेमानं बनवल्यामुळे याचा स्वाद असा म्हणजे डबल झाला आहे, दुप्पट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला ही घुगरी कशी वाटली आणि यांचं दोघांचं मन कसं वाटलं. मला यांनी आमंत्रित केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, शुद्ध पद्धतीने यांनी घुगऱ्या बनवल्या, मला खाऊ घातल्या आणि अतिशय माझं मन भरून आलेलं आहे. खूप छान यांनी या घुगऱ्या बनवलेल्या आहे आणि अप्रतिम असा स्वाद आहे. मी एकदम तृप्त झालेलो आहे खाऊन.